कुरुंदवाडमध्ये आवाडे गटाच्या मेळाव्यानं फिरलं वारं, खासदार धैर्यशील माने प्रचारात आघाडीवर. कुरुंदवाड शहरात मोदींवर व धैर्यशील माने यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची संख्या अधिक असून खासदार धैर्यशील माने यांना शहरातून मोठे मताधिक्य मिळणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. नुकतीच प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली असून कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत. त्यामुळे ताराराणी पक्षाच्या मेळाव्यामुळे कुरुंदवाड शहरात खासदार धैर्यशील माने यांचं वारं निर्माण झालंय. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शहरांमध्ये सर्वाधिक मते मिळण्याची हवा निर्माण झाली होती. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 2 दिवस तळ ठोकून गेल्यानं महायुतीचे सर्वच नेते खासदार माने यांना निवडून आणण्यासाठी धावपळ करतात. शहरामध्ये सध्या खासदार माने यांची क्रेज तयार झाली आहे. शहरातील अनेक मतदार धैर्यशील माने यांच्या पाठीशी आहेत. नुकताच झालेल्या बंटी पाटील यांच्या सभेवेळी काँग्रेस व शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये तूतू मैमय झाली असून या वादामुळे एका काँग्रेस नेत्याने आपला कार्यकर्त्याला घेऊन प्रचाराला बदल दिल्याची चर्चा सध्या शहरात जोरदार सुरू आहे. एकंदरीतच या वादाचा फायदा खासदार माने यांना झाला असून प्रत्येक घराघरात धैर्यशील माने यांचा प्रचार जोरात सुरू आहे. यातच ताराराणी आघाडीच्या वतीने प्रकाश आवाडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या असंख्य गर्दीत खासदार धैर्यशील माने यांना निवडून आणण्याचा चंग बांधला. त्यामुळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत. कुरुंदवाड शहरातील प्रचारात धैर्यशील माने हे नंबर 1 वर पोहोचलेले आहेत.